MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील गोंदवले - दहिवडी रस्त्यावर सुरू असलेले पुलाचे रुंदीकरण आणि उंची वाढवण्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे समोर आलं. शासनाने घालून दिलेल्या अटी आणि नियमांचे उघड उल्लंघन करून ठेकेदाराने काम उरकले असून संबंधित अधिकाऱ्यांनी देखील याकडे पूर्णपणे डोळेझाक केल्याचे उघड झालंय. पत्रकारांनी या कामाचे फोटो आणि व्हिडिओ दाखवून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडे वस्तुस्थिती मांडली. मात्र संबंधित अधिकारी यांनी अजूनही कामाची प्रत्यक्ष पाहणी केली नसल्याचे खात्रीशीर वृत्त आहे. त्यामुळे जनतेमध्ये संतापाची लाट उसळली आहे. कामाच्या अंदाजपत्रकानुसार रस्ता उकरून मुरुम टाकून पाणी मारून रोलिंग करणे अपेक्षित होते, परंतु ठेकेदाराने जुन्या रस्त्यावरच थेट मुरुम टाकून रोलिंग केले. गोंदवलेच्या बाजूने आणि मध्यभागी रस्ता उकरलेलाच नाही. फक्त दहिवडीच्या टोकाला फोटो काढण्यासाठी थोडासा उकरल्याचा दिखावा करण्यात आला. हे जनतेची दिशाभूल करणारे आहे. विशेष म्हणजे एस्टिमेटनुसार काम करणे बंधनकारक असूनही तसे केले गेलेले नाही. हे केवळ शासनाच्या निधीचा उघड उघड गैरवापर आहे. संबंधित ठेकेदार आणि अधिकारी यांच्या संगनमतामुळे हा गैरप्रकार घडल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. स्थानिक ग्रामस्थांनी ठाम भूमिका घेत या प्रकरणात ठेकेदार आणि अधिकाऱ्यांमधील संगनमताची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. जर तातडीने तपास सुरू झाला नाही तर हे प्रकरण थेट लोकशाही मार्गाने उचलून धरले जाईल असा इशारा देण्यात आला. रस्त्याच्या निकृष्ट दर्जामुळे भविष्यात अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शासनाने लक्ष घालून दोषींवर कारवाई केली नाही तर ग्रामस्थ आणि जनता प्रतिनिधी मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडतील असा कडक इशारा दिला जात आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.